तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 39, 39. तर झालेले मॉर्निंग आणि आमचं पिल्लू शिव आलेला आहे. तर नेहमीप्रमाणे त्याला स्कूलला सोडून ऑफिसला, मग ऑफिसवरनं आल्यावर भेटू, बरोबर ना पिल्लू? हां, तर ऑफिसवरनं आल्यावर भेटूया, भेटूया. ओके, तर काय नाही, तोपर्यंत बाकीचे ब्लॉग enjoy करा. भेटू थोड्याच वेळ, थोड्याच वेळ म्हणजे संध्याकाळी.
मम्मी.
तर मित्रांनो, आलेलो आहे घरी. तर नाश्त्याला बघा काय आणलंय बघा, याने चालू पण केलं काय आलंय बघा. एकट्याला मला ठेवून चालू केलेलं आहे, झाला पण संपलेच जमाय. माझ्या चटण्या फोड्या ठेवलेल्या ह्या बघा, उलटा वडापाव. बघूया, first time try करतोय खायला, तर कसं आहे ते नंतर बघूया आपण. थांबा जरा, बघतोच मी, आताच सांगतो तुम्हाला. चटणीमध्ये ओके, अजून थोडं पाहिजे नाही वड्यामध्ये, बाकी ओव्हरऑल ओके, मस्त आहे. हां, उलटा वडापाव छान आहे, खाऊन घेऊ आणि नंतर भेटू. तर मित्रांनो, दिवस 39 संपलेला आहे. तर भेटू आता उद्या दिवस 40मध्ये. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आपण 1000च्या जवळच आलेलो आहे, एकदम थोडंसं जवळ आहे, एकदम थोडंसं. तर तुमच्या सपोर्टने पूर्ण होईल, तर सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. शुभरात्री.